ते सामनाचे संपादक आणि राज्य स्वराज्य माझे सहकारी संजय राऊत ही विशाल सभा ज्यांनी या ठिकाणी आयोजित केले हे आपल्या सगळ्यांचे आमदार संग्राम संस्थे लोकसभेच्यासाठी किंवा सगळ्यांच्या उमेदवार संत सुखिया सुळे व्यासपीठावरचे शिवसेना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी या सगळ्यांचे पदाधिकारी आणि हजार हजारच्या संख्येनं उपस्थित असलेले रोज वेगळ्या या भागाचे माझे सगळे बंड भरिने निवडणुका जाही होती माझ्या अंदाजानं उद्याच्या चौदा पंधरा तारखेच्या आसपास निवडणूक आयोग देशाच्या निवडणुकीचा कार्यक्रम असेल निवडणूक येईल सेवा येईल पण या देशाचं भविष्य आणि भवितर्य हे मजबूत करण्याच्यासाठी आता धांबायला वेळ नाही आणि या हेतूनच संग्राम संस्थेंनी सांगितलं ते आपण व्यवस्थून सुरू करेल आणि मला आनंद आहे की आज आपण या ठिकाणी हजारोच्या संख्ये जेव्हा उपस्थित आहात ही नियोजन तुम्हा सगळ्यांच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाची नियोजन आहे स्वातंत्र्याच्या नंतर Ani kanılsa şaşırıncı çok işe. Canlı neyse öte, zahmetli şaşırıyor öte, ince ya dengi öte, vaziyet esai öte, zehirleniyor öte, hasta bir hediye varsa öte, ani kanşına पण या सगळ्या काळामध्ये देशाच्या भविष्याची चिंता ही नागरिकांच्या मनामध्ये कधी झाली नाही पण गेले दहा वर्ष या देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आणि ज्या पद्धतीची पावलं त्यांनी टाकली आणि त्याचे परिणाम आज आम्ही ठिकठिकाणी पाहतोय हे फायद्याच्या नंतर परिवर्तनाच्या नाही इथं बदल केला पाहिजे ही भूमिका आज देशाच्या नष्टीनं अत्यंत आवश्यकता आहे आधीच्या मित्रांनी शेती आणि शेतकऱ्यांचा प्रश्न हा मांडला दहा वर्ष माझ्या तर देशाचं शेतीचं काम होतं मला शपथ घेतली राष्ट्रपती भावना देशाच्या शेतीमध्ये शपथ घेऊन घरी आलो पहिली फाईल माझ्या फुल आली काय त्या फायदेत होतं देशामध्ये एक महिना पुढे एवढा गहू आणि तांदूळ आहे लोकांच्या समोर लोकांच्यासमोर मोठ्याचा फर्षी आणि त्यासाठी परत देशातलं धान्य आणावं मी फार अस्वस्थ शेती या देशातल्या बहुसंख्य लोकांचा व्यवसाय आहे आमचा बळीराजा उन्हा करण्याचा विचार न करता गाव राहतोय फिकवतोय देशाचा मृत्यूचा प्रश्न सोडवतोय आज या देशामध्ये धान्य कमी व्हायचं आणि म्हणून ठरवलं की परदेशातलं धान्य आणणं हे बंद केलं पाहिजे अनेक निकाल घेतले आणि या देशाचं चित्र बदल एक दिवशी माझ्या माझ्याकडं माहिती आली की यवस्मान जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली शेतकरी अस्वस्थ करतोय या देशाचा राजा लोकांचा भूक वागवण्याचं काम करावं तो आत्महत्याच्या रस्त्यावर जातो पण मंत्री प्रधानमंत्री होते मी प्रधानमंत्र्यांना सांगितलं की त्यांनी आत्महत्या का केली हे हवन जाऊन समजून घेतलं पाहिजे दुरुस्ती करायची असेल तिथं दुरुस्ती केली होती आम्ही गेलो एवढं ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्यांना वेचो माऊली रडत होती तिच्या दौऱ्याचं पाणी थांबत जातो विचारलं काय झालं का, का आत्महत्या केली तुझ्या बालकाने तिने सांगितलं मुलीचं लग्न झालं आणि लग्नाची तयारी करत असताना सावकाराकडनं कर्ज काढलं कर होतं कर कर देणं देता आलं नाही सावकारांनी एक दिवशी घरामध्ये येऊन भांडी कुंडी रस्त्यावर टाकली अमृतचा फंठ नावा झाला पूजेचं लग्न ठरलेलं मोजलं आणि ते माझ्या मालकाला सहन झालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली याचा अर्थ एकच आहे कर्ज वादा हेच आत्महत्तेचं कारण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं हे कर्जाचं उदक हे कायद्याशिव गट्यंतर नाही दिल्लीमध्ये गेलो आणि मी आणि सिंग आणि अर्थमंत्री आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला की या देशातल्या बहिर राजाला जगणं मुश्कल झालं असेल कर्ज फाडण्याच्या मुलं तर त्याच्या धोक्यावरच कर्ज माफ करायचं एका होकाहत्तर हजार कोटीच कर्ज आम्ही माफ करून आज टाकतो हो आहे आज ठीक होत आत्मयत आज ठिकठिकाणी भांडे कुंडे काढली जात आहेत बँकेची जपसी येते आणि हे सगळं होत असताना आजचे राज्यभर मोदी साहेब या कामाकडे अत्यंत सुद्धा बघायला तयार नाही सत्ता हातायची ही लोकांच्यासाठी वापरायची असते आज त्या सत्तेचा वापर ते लोकांच्यासाठी करत ते करणार ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला की काही लाख कोटी उद्यापर्तींची माफ केले त्यांच्यासाठी सत्तेचा वापर केला आणि हे योग्य नाही आहे आज तुम्ही प्रधानमंत्री झाला तर त्यांनी हिंदुस्तानचा विचार हा केला पाहिजे तो सबंध देशाचा प्रधानमंत्री असतो तो एका राज्याचाच असतो तुम्ही गेल्या वर्षातल्या दोन वर्षाच्या की तीन वर्षाच्या किंवा दहा वर्षाचे सगळे महत्वाच्या निकाल वगैरे प्रधानमंत्री यांचं सगळं लक्ष एका राज्यावर आहे आणि ते राज्य म्हणजे गुजरात गुजरातबद्दल आम्हाला आस्था आहे पण त्याच्याबद्दल आस्था ठेवत असताना बाकीची राज्य संकटात टाकायची भोके कंडाळ करायची दरिद्री ठेवायची आणि तिची साधन संपत्ती ही गुजरातला जाईल घेतली हे काम करायचं याचा अर्थ हे ग्रस्त देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाही ते एका राज्याचे होतात आणि एका राज्याचा विचार करणारा कुणी असो तो देशाचा प्रमुख होऊ शकत नाही त्याला देशाचा विचार समजत नसे त्या मनात येत नसते तर या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा पराभव करणं हे काम तुम्हाला आणि मला करायचं आहे त्यासाठी ही निवडणूक होत आज आपण बघतो सांगितलं त्यांनी त्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी के केला की गॅरंटी मोदींची गॅरंटी कसली गॅरंटी त्यांनी सांगितलं होतं की परदेशात काळा फैसा आहे तो काळा फैसा आणेन आणि शेतकऱ्याच्या खिशात टाकेन एक धमरा परदेशातला आणला आण पाच पंधरा देशामध्ये चक्रा टाकल्या त्या देशामध्ये आपण त्याचे महत्वाचे घटक आहोत हा सांगण्याचा प्रयत्न केला पण शेतकऱ्याच्या खिशामध्ये तो काळा पैसा आणून त्याला संपन्न करण्याचं जे काही धोरण त्यांनी सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी त्यांनी त्या ठिकाणी केली नाही आणि त्याचा खराब आज ते गॅरंटी किती सांगू गेल्या दोन वर्षाच्या पूर्वी दिल्लीच्या श्रीनगर पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश या भागातील शेतकरी हजारोच्या संख्येने आले एक वर्षभर शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर बसले दिल्लीची थंडी असो दिचा उन्हाळा असो याचा विचार केला नाही तर शेतकऱ्यांचं दुखणं दूर करा एवढी एकच मागणी करत होते पण एक वर्ष हा कार्याची इमान राखणारा रस्त्यावर उगल्यावर रस्ता पण त्याच्याकडं धमकून बघायचं काम मोदी सरकारने केलं नाही त्यामुळे त्यांच्या गर्जंटीवर आज आम्हाला कोणाचा विश्वास नाही रोजगार असतो बेकारी महागाई हा या देशाचा प्रश्न अत्यंत गंभीर होते याच्यासाठी काही करत नाही हजारोच्या संख्येने तरुण आज वनमान हिंसा नोकरीसाठी आत्ता स्टेजवर बसल्या बसल्या माझे असं स्पर्ध झालं की अमुक अमुक वेकारनं नोकरी शिकायची व्यवस्था करा आज कुठेही गेलं तर ही तरुणांची शक्ती देशाच्या भविष्यासाठी वापरायची ऐवजी त्यांना वेकार ठेवणं आणि एक स्वतःचं घर संकटात ढकलणं हेच काम आजचे राष्ट्रपती या देशामध्ये करत आहेत अनेक गोष्टी सांगता येतील सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते पण ही सत्ता आता वापर सरकून असते आज ही सत्ता वापरली जाते ती प्रामुख्यानं लोकांना त्रास देण्याच्या असते आता त्यांचं वाचण ऐकलं राहू साहेब काय केलं त्यांनी त्यांनी तुमचा आवाज मांडला त्यांच्या वर्षान तुमचं दुखणं मानलं त्यांना अटक केली त्यांना महिन्यान महिने तुरुंगामध्ये टाकलं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख काय केलं त्यांनी एक कॉलेज चाललं आणि त्या कॉलेजच्यासाठी देणगी घेतली कॉलेजच्यासाठी देणगी घेतली तर त्याचा खटला भरला आणि त्यांना वर्ष तुरुंगामध्ये टाकलं अशी कितीतरी उदाहरणं सांगायची सत्याचा गैरवापर हे कसं करावं याचे आदर्श आज आद या त्यांनी दाखवलेले आहेत आणि त्यामुळं साधिकच आहे या सगळ्या गोष्टी ते कुठेही हा घासला पाहिजे आणि तो आवाज घालायचा असेल तर बदल केल्याचं गतंत्र नाही आणि ती बदल करायची संधी उद्या केला तुम्हाला मतदानाला ज्या दिवशी जायचे असते त्या दिवशी जावा आणि तुतारीच्या समोर तो वचन दावा आणि या ठिकाणी पहिले वचन द्यावे आज तुम्हाला सगळ्यांच्यासमोर उमेदवार म्हणून सुफ्याची उमेदवारी या ठिकाणी देतो तेव्हा सगळ्यांनी त्यांना तीन जण निवडून दिले पाच जण पहिले दोन किंवा तीन क्रमांकाचे जे खासदार आहेत काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे आज हजेरीच्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के पार्लमेंटमध्ये ज्यांची आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव घेतलं जातं आणि उत्तम पार्लमेंटचा सा सवास म्हणून जो पुरस्कार मिळतो तो एकदा नाही सात वेळेला ज्यांना पुरस्कार मिळाला असा उमेदवार हा तुला सगळ्यांच्या समोर आहे आणि म्हणून त्यांना वाढी मोठ्या वर्ताने आज निवडून द्यायचं हे काम करायचं आहे वरच्या दृष्टीनं एक गोष्ट मला मुद्दाम सांगायचे की संग्राम संस्थे आज यांच्या हातामध्ये तुम्ही याचा मी त्याचं नेतृत्व दिलं या सगळ्या भागातल्या लोकांचं जे काही दुखणं असेल ते दूर करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली आज आज सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मी सांगतो की सांगा म्हणून तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल जिल्ह्यासाठी कराल राज्यासाठी कराल तुमच्या फाठीशी सरस व्हाल कायम राहील आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो पण इथून एकदा शरद पवारांचा पाठींबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याच्या मी राहणार नाही हा विश्वास लोक तालुक्याच्या जनतेला करतो आणि त्याच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ हीच खात्री या ठिकाणी वाळवतो आणि माझे दोन शब्द संभावतो जय हिंद जय वाज गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा